Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर इथे मी काही आज vlog हातात घेऊन स्टार्ट नाही करत आहे. भांडे वगैरे घसत होती मी. एक टोपलं भांड्यांचं घसून झालं आणि हे सेकंड होतं. मला अचानक आठवलं यार, vlog तर स्टार्ट करूया आपण, कारण की रोज म्हणते मी भांडे वगैरे नाही दाखवणार नाही दाखवणार आणि त्याच्यातच माझा vlog राहूनच जातो, धड काही शूट होत नाही माझं. तर म्हटलं आज तर आपण दाखवूच या, जे आपलं काम आहे तेच तर आपण दाखवणार आहोत ना, दुसरं तर काही नाही. तर इथे मी भांडे वगैरे घासून घेत होती आणि माझे खूप भांडे निघतात आणि मिक्सर वगैरे सगळं पडलेलं होतं, कारण की मी आत्ताच इडलीचं दळून घेतलेलं होतं त्यामुळे. आणि आज तर खूपच भांडे पडलेले होते. भांडे एवढी निघतात का असा प्रश्न मोठा पडायला लागून जातो, कारण की खूपच भांडे. आणि इथे पाणी वगैरे अडकलं का ते काढत बसावं लागतं. आणि ते सगळे भांडे क्लीन करता करता खूप जीवार येते, कंबर खूप दुखायला लागून जातं. तरी नळ बरा चालू आहे, नाही तर मध्ये आता त्याच्यात घाण अडकली ना त्या नळामध्ये, तर इतका बारीक चालत होता की अक्षरशः तुमचे हालपेक्षा हाल. जे काम 2 तासाचं आहे तिथे ते 4 तास लावायचं आणि प्लस कंबर, मान, पाठ दुखी वेगळी. आणि आता सगळे जवळजवळ भांडे सगळे घासायला घेऊन घेतले मी. इकडे तवा वगैरे सगळं घासून घेते मी. थोड्या वेळ जरी लागला तरी मी तो तवा घासूनच घेते, सकाळी कितीही घासलेला राहिला तरी. आणि इथे कुकर वगैरे, कढई, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच भांडे निघतात माझ्या घरात असं म्हटलं तरी चला. आणि प्लॅस्टिक एका साईडला करून घेते सगळे, कारण प्लॅस्टिक कोरडा कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा द्यायचा असतो, त्यामुळे दोघं वेगवेगळ्या पद्धतीने. आणि इकडे कचऱ्याचा डबा ठेवला आहे जिथे खरकटं वगैरे, उरलेलं अन्न हे सगळं एकत्र करावं लागतं. तरी बिचारे वॉचमॅनवाले कचरा देताना एक बकेटमध्ये जो आम्ही पिशवीत देतो, काळी पिशवी लावलेली डब्याला, ती पिशवी सुद्धा ओतून त्या डब्यात टाकून मगच कचरावाल्यांना देतात, कारण की कचरावालेच खूप हे करताय. आणि इथे आता आम्ही मिक्सर वगैरे पुसून घेते. आणि तुमच्या इथेही असंच असेल ना, ओला कचरा आणि सुट्टा कचरा वेगवेगळा द्यायचा. आणि इथे सगळं सामानमध्ये ठेवून दिलं आहे. इथे माझा हा डीमार्टमधनं घेतलेला होता चॉपिंग पॅड, मस्त आहे आणि मोठी साईजमध्ये घेतल्याने मला खूप फायदा झाला आहे. पूर्ण किचन धुतले, कारण किचन धुतल्याशिवाय तर मला होतच नाही, खूप खराब झालेला होता. रोजच मी किचन एक टाईमला धुवून घेते, जेणेकरून आहे ना किचन ओटा क्लीन होऊन जातो.
गॅस वगैरे पण धुवून घेते. सवय पडली, त्याशिवाय होणार नाही गॅस धुतल्याशिवाय. आणि चिकट वगैरे असतंच, आपण गॅसवर काम करतो कंटिन्यू, तेलकट तिखट मीठ सगळं सांडलेलंच असतं. किती किती तुम्ही प्रयत्न करा, चालूच राहतं. तर हे धुवून वगैरे घेते व्यवस्थित. सगळं तिथलं घासून घासून धुवून चुवून ठेवते. आणि हे गॅसवरचे आपले सगळं धुवून घेतलं, सगळं सामान पाणी टाकून धुवून झालं आहे. आता राहिलेला कचरा टाकून देते. आता इथे मी फरशी पुसायला घेतली आहे, ओली झालेली आहे मी पूर्ण. आता फरशी पुसून घेऊ म्हटलं. कालच मी फरशी पुसायचं नवीन आणलं आहे, कारण की मोफ खराब झालेला होता माझा, त्याच्याने फरशी पुसता येत नव्हती. तर अक्षरशः फरशी पुसणंच होत नव्हतं, कारण की असाच वेळ होऊन जातो आणि हाताने फरशी पुसायला वेळ लागतो आणि ते बी जीवावर येतं अजून. आणि इथे पटकन फरशी पुसून घेते मी. हे आल्यापासून इझी तर झालं आहे काम, पण सवय पण खूप मोडली आहे. आणि पण एक आहे की पटकन होते, पण एक काम कमी होतं आहे तर 10 कामं वाढत आहे. आता हे पटकन आवरून मला पोरीला शाळेत घ्यायला जायचं, मग काम पटकन आवरणंच आहे मला. त्यानंतर काही काम होत नाही माझ्या तर घरातले झाडू फरशी, मग ते पूर्ण दिवस लागून जातो. त्यामुळे हे पटकन सकाळी सकाळी झालेले कामं एकदम बेस्ट असतात. इथे मी फरशी पुसायचं गाळाचंच आणलं आहे, जे माझंही मागचं गाळाचंच होतं, त्याची क्वालिटी चांगली आहे, त्यामुळे मी तेच आणलेलं होतं. आणि इथे बघा आता सई आली आणि बडं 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 चालू झालं तिचं, असं झालं तसं झालं चालू राहतं तिचं. आणि इथे मी आता तयार करते, स्वतःची तयारी करते. तुम्ही बघू शकता मी केस वगैरे आवरून आली आणि फक्त कानातले आणि पोत वगैरे घालायची बाकी होते. आता रेडी झालेली आहे मी. माहीला घेऊन येते. खाली बिल्डिंगमध्ये फूल आलेलं होतं जास्वंदीचं, तिला तोडून हवं होतं, तिने तोडून घेतलं देवबाप्पाला वाहण्यासाठी. बघा माहीला घेऊन आली ना मी आता स्कूलमधनं. खूप कामं फास्ट फास्ट आवरावं लागतात. आणि आता लिफ्टमधनं आम्ही घरी पोचतोय. घरी आलोय. आम्हाला माहीला कंट्रोल नाही होते, वॉशरूमला जायचं होतं. शाळेत ती बिलकुल जात नाही. सकाळी घरी आणि डायरेक्ट दुपारी आल्यानंतरच. तिचं जीवावर आलं होतं, मग तिला सॉक्स वगैरे काढून दिले आणि ते पटकन पळाले. त्यानंतर हातपाय धुवून तिने चेंज केलं आणि आम्ही इथे बनवलं आहे नॉर्थचं सूप, मंचाव सूप. ती पिल्यानंतर बघा ह्या पोंगेवाले आले होते आणि माझ्याकडे डीमार्टने घेतलेले पोंगे होते, जे फ्राय केल्याने फ्रायच नाही व्हायचे. मग म्हटलं भाजून तरी घेऊया, मग भाजायला घेतले मी, खाली घेऊन आली आणि त्यांच्याकडनं हे पोंगे भाजून घेते.
बघू शकता किती मस्त भाजले ना त्यांनी. छान भाजल्यानंतर आता ते काढून देत आहे. 15 रुपये घेतले याचे. आणि मी वरती येत नाही तोपर्यंत माहीला कुठं दम निघतोय. तर माहीने आता लिफ्टमधनं माझ्याकडनं घेतले आणि खूप खाल्ले. ही बघा, आता मी ही बॅग बनवली होती, टिफिन बॅग. तुम्हाला ही बॅग आवडली का? तर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. याचा व्हिडिओ मी नवीन बॅग बनवेल त्याचाच टाकेल. हा जरा व्हिडिओ बनवता नाही आला आहे व्यवस्थित. असाच सपोर्ट केल्याबद्दल मला खूप खूप thank you तुम्हाला सगळ्यांसाठी. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. बाय.